maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
वैष्णवी हगवणे यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि हगवणे कुटुंबियांना सहकार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी Republican Party of India Athawale गट, श्रमिक महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पोलीस आयुक्त कार्यालय पुणे येथे आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी पोस्टरला जोडे मारून निषेध करण्यात आला आहे.
करतायत, काय काय मागणी घेऊन तुम्ही आंदोलन करताय?
आज या महाराष्ट्रामध्ये स्त्रीभ्रूण हत्या कुठल्याही प्रकारे थांबत नाही. आपल्या वैष्णवीताई हगवणे यांना योग्य न्याय मिळत नाही. आज जे या प्रकरणामध्ये काही भ्रष्ट पोलीस अधिकारी हगवणे कुटुंबांना रसद पुरवली जाते, असे काही भ्रष्ट अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई अजून झालेली नाही व खडक पोलीस स्टेशनचे PI Shashikant Chavan यांच्यावर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असतानासुद्धा पोलीस अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारे कारवाई अजूनही झालेली नाही. ते लोक अजून पण नोकरीवर कार्यरत आहेत. ॲट्रॉसिटीसारखे व 307 सारखे गुन्हे दाखल असताना देखील, असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना देखील ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही व ज्या महिलांवर खरोखर अन्याय होतो आहे, आज आपल्या वैष्णवीताईंना न्याय अजून पण मिळत नाही. का मिळत नाही, याच्या मागचं कारण काय आहे? जो अहवाल अँटी करप्शन विभागाला त्यांनी अजून सादर केलेला नाही, तो अहवाल सादर करण्यात यावा. एवढं जे काय आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई तात्काळ करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं. जे काय अरबो खरबोची त्यांची प्रॉपर्टी आहे ती आलेली कुठून आहे? आज पोलीस कमिशनर, पोलीस IPS अधिकारी सुपेकर असतील किंवा शशिकांत चव्हाण साहेब असतील, या लोकांवर कारवाई का होत नाही अजूनपर्यंत? हा विषय खूप गंभीर आहे. गंभीर असूनसुद्धा अजून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, ही आपल्या महाराष्ट्रामधली खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. एवढंच मी बोलतो आणि मी थांबतो.
आज श्रमिक महासंघ महाराष्ट्र राज्य व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने पोलीस आयुक्त पुणे यांच्यावर आम्ही सगळ्या समाज बांधवांनी जो मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चाचा उद्देश असा आहे की वैष्णवीताई हगवणे यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्यांना जे आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, त्या कुटुंबामुळे तर झालेलीच आहे, परंतु ह्याला खरे जबाबदार जे आहेत, जे खाक्या वर्दीमध्ये जे गुंड लपलेले आहेत, जे सुपेकर असतील किंवा शशिकांत PI असतील, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, यांना निलंबित केलं पाहिजे. ही आमची प्रमुख भूमिका, प्रमुख मागणी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. सबंध महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, माझ्या आया बहिणीवर अत्यंत मोठ्या प्रमाणात अन्याय सुरू झालेला आहे. हा अन्याय ज्यांना कुणी अभय देते, हे दोन सूत्रधार आहेत की ज्या कुटुंबाला अभय देतात आणि असे सूत्रधार सबंध महाराष्ट्रामध्ये अनेक आहेत. याला चाप बसावा म्हणून आम्ही पुणे आयुक्तालयापासून सुरुवात केलेली आहे. जर यांना निलंबित केलं नाही, यांना डिसमिस केलं नाही, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये श्रमिक महासंघाच्या वतीने आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन छेडणार आहोत.